नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजलेले नऊ आणि आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर सात लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि सहा ते सात लाईन या पिकअपच्या लागलेल्या आहे. इकडे लिलाव चालू झाले, बघूया आजचे काय बाजार भाव आहे. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. लाल कांदा आहे, पहिलीच लाईन आहे. काय भाव गेले हो? एकवीसशे नव्वद. मीडियम साईज माल आहे गोल्टा, एकवीसशे नव्वद गेलेला आहे. गोल्टी काय भाव जायले बाबा? गोल्टी साडे पंधरा. कुठली गोल्टी? नारायणगाव. बरं, साडे पंधराशे. गोल्टी आहे लाल कांद्याची. काय भाव गेली गोल्टी? एकोणावीसशे. बरं, लाल कांदा आहे, काय भाव गेलो? तेवीसशे. बरं, गोल्टा आहे, मीडियम साईज, तेवीसशे गेलेला आहे. कुठला आहे माल? देवरगाव. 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 ओके. लाल कांदा आहे, मीडियम साईज माल आहे. आपण कुठले हो? काय भाव गेले? एकवीसशे ऐंशी. बर, एकवीसशे ऐंशी मीडियम साईज गेलेला आहे. लाल कांदा आहे. कुठले हो? रानवड. काय भाव गेला कांदा? बावीसशे सत्तर. बर, बावीसशे सत्तर. हा काय भाव गेला? बावीसशे एक्कावन्न. कुठले? गुराळे. बरं, बावीसशे एक्कावन्न, two thousand two hundred fifty one rupees. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठले हो? बाडगाव. काय भाव गेला कांदा? बावीसशे बावन्न गेलेला आहे. बावीसशे बावन्न. लाल कांदा आहे, पंचेचाळीस पन्नास साईज आहे सगळी. कुठले हो काका? भोपाने. काय भाव गेला कांदा? तेवीसशे. बर, तेवीसशे गेलेला आहे. तेवीसशे एक. ओके. गोल्टी लाल कांद्याची काय भाव गेले हो गोल्टी? तेराशे एक्कावन्न. कुठले? खडकजांब. तेराशे एक्कावन्न गेलेले गोल्टी. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो? खडकजांब. काय भाव गेला कांदा? बावीसशे. बर, बावीसशे गेलेला आहे. आज मार्केट थोडस बरं आहे ना?
बरं आहे आज मार्केट.
हा ना. लाल कांदा आहे, पंचेचाळीस पन्नास साईज आहे सर्व गाडीत, बघू शकता. कलर चांगला आहे. कुठले हो?
सावरगाव.
सावरगाव. काय भाव गेले कांदे?
चोवीसशे चौदा.
चोवीसशे चौदा. बरं, चोवीसशे चौदा गेलेले. बियाणं कोणतं होतं?
बेन काही एवढं लक्षात नाही आलं.
बरं, चोवीसशे चौदा गेलेले आहे. गोल्टी लाल कांद्याची सुपर गोल्टी. काय भाव गेले हो? पंधराशे. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता.
किंमत नाही कर भाऊ, मला तर मला किंमत नाही दिली.
काय भाव गेले? काय भाव जायले आज? काय भाव गेले? हा, चोवीसशे. तुम्हाला किती पाहिजे होते? तीन हजार का? बर, चोवीसशे गेलेले. कुठले? परसूल. बर, बियाणं कोणतं होतं याचं?
लालच. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो? वडाळी भोई. अं, काय भाव गेला कांदा?
बावीसशे बावन्न.
बावीसशे बावन्न. बियाणं? बर. लाल कांदा आहे, पन्नास पंचावन्न साईज आहे संपूर्ण गाडीत, बघू शकता माल, क्वालिटी चांगली आहे. कुठले हो बाबा? शिनबन. बरं, बियाणं कोणतं होतं कांद्याचं? काय भाव जायले? काय भाव गेले?
चोवीसशे बासष्ट.
चोवीसशे बासष्ट. बरं, बियाणं कोणतं होतं माहिती का? घरचं. चोवीसशे बासष्ट. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे, पंचावन्न साठची साईज आहे सर्व गाडीत. कुठले हो?
कातर.
कातरणी. काय नाव?
अरुण कदम.
अरुण कदम. कोणतं बियाणं आहे?
नारळी.
नारळी. काय भाव गेले?
अठ्ठावीसशे अकरा.
अठ्ठावीसशे अकरा. अठ्ठावीसशे अकरा गेलेले आजपर्यंत, आतापर्यंतच हायेस्ट आहे आजचं अठ्ठावीसशे अकरा. पावती अठ्ठावीसशे अकरा.
ठीक आहे.
बियाणं नारळी का?
नारळी.
नारळी. किती शिल्लक आहे अजून?
अजून पंधरा वीस गाड्या.
पंधरा वीस गाड्या. बरं, अठ्ठावीसशे अकरा. पंचेचाळीस पन्नास साईज आहे सगळी. काय भाव गेली हो?
तेवीसशे ऐंशी.
तेवीसशे ऐंशी. बियाणं कोणतं होतं माहिती का? बरं, तेवीसशे ऐंशी. लाल कांदा आहे, पन्नास पंचावन्न साईज आहे सगळी. काय भाव गेलो? पंचवीसशे चाळीस. बरं, पंचवीसशे चाळीस गेलेलं. कुठले हो?
दवेल.
दैवेल. ओके. बियाणं? लाल कांदा आहे, मीडियम साईज. कुठले हो?
दैवेल.
दैवेल. काय भाव गेली गाडी?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? शिनबन. बरं, काय भाव गेले? बावीसशे ऐंशी. बियाणं कोणतं होतं? घरचं. बावीसशे ऐंशी. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज माल आहे, बावीसशे ऐंशी. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सर्व एक सारखा माल आहे. कुठले हो?
पन्हाळी पाडा.
पन्नाळी पाडा. बरं, काय भाव गेले आज?
बावीस पासष्ट.
बावीसशे पासष्ट. बरं, बियाणं कोणतं होतं?
घरचे.
घरचं. बावीसशे पासष्ट. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो?
बावीस.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे. काय भाव गेले हो?
तेवीसशे एक्केचाळीस.
तेवीसशे एक्केचाळीस. कुठले?
शेलू.
सेलू. बरं, तेवीसशे एक्केचाळीस. बियाणं कोणतं होतं याचं?
हा, बियाणं आपलं चायना होतं.
बियाणं चायना. बरं, तेवीसशे एक्केचाळीस, two thousand three hundred forty one rupees per quintal. खाद आहे लाल कांद्याची.
पावती घ्यायला चाललोय आता.
काय भाव जायले खाद?
एक हजार तीन झाले.
एक हजार तीन. बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो?
शिंदवड.
शिंदवड. बियाणं कोणतं होतं याचं?
घरगुती.
घरगुती. काय भाव जायले?
चोवीस सात.
चोवीसशे सतरा. चोवीसशे सतरा गेलेला आहे कांदा. पावती बघू शकता, two thousand four hundred seventeen rupees. लाल कांदा आहे. कुठले दादा?
थोडं
खडकओझर. तेवीसशे चाळीस गेलेला आज. बियाणं कोणतं होतं याचं?
राई. बरं, तेवीसशे चाळीस गेलेलं आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
बावीसशे एकाहत्तर.
बावीसशे एकाहत्तर. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो?
कानमंडळ.
कान मंडळी. काय भाव गेलो?
बावीसशे चौदा.
बावीसशे चौदा. बर, गोल्टी लाल कांद्याची काय भाव गेली गोल्टी? पंधराशे. बर, कुठले? चिपलीपाडा. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले काका?
शेलूपुरी.
शेलूपुरी. काय भाव गेले कांदे?
बावीसशे एक्क्याण्णव.
बावीसशे एक्क्याण्णव. बरं, बियाणं कोणतं होतं?
येतोय ना पंचगंगा.
पंचगंगा. बावीसशे एक्क्याण्णव गेलेले. लाल कांदा आहे. कुठले हो? परसूल. काय भाव गेले?
बावीसशे पाच.
बावीसशे पाच. बावीसशे पाच गेलेले. एकसारखा माल आहे. लाल कांदा आहे, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे सर्व गाडीत. काय भाव गेले हो?
तेवीसशे एक्क्याऐंशी.
तेवीसशे एक्क्याऐंशी. कुठले?
चांदवड बरोबर.
चांदवड. तेवीसशे एक्क्याऐंशी होतो.
बियाणं ते नारळी होतं पण निवडलं नाही ते.
नारळी.
नारळी कांदा.
नारळी बियाण्याचा कांदा आहे. निवड नाही केली का तुम्ही? निवड नाही केली का?
नाही, बियाणं दुसरं निघून गेलं.
बियाणं हा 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 बियाणं मिक्स निघालं.
मिक्स निघालं.
ओके. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. पन्नास पंचावन्न साईज आहे सर्व गाडीत. कुठले हो? कुंभारी. काय भाव गेले?
काय त्यांना कोण काय
काय भाव जायले हो? तेवीसशे नव्वद. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले हो?
तेवीस सहासष्ट.
तेवीसशे सहासष्ट. ओके. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो कांदे?
हे तेवीसशे.
तेवीसशे. बर, कुठले?
केलदरी.
खेलदरी. तेवीसशे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे. कुठले हो दादा?
आम्ही परसूरचे.
परसूलचे. काय भाव गेले कांदे?
हा गेला चोवीसशे पन्नास.
चोवीसशे पन्नास. बर, चोवीसशे पन्नास गेलेले. बियाणं कोणतं होतं?
हे ते रोशनचं आहे.
प्रशांत. चोवीसशे पन्नास. लाल कांदा आहे. कुठले हो? परसूल. काय भाव गेले?
तेवीसशे ऐंशी.
हा, तेवीसशे ऐंशी. बरं, तेवीसशे ऐंशी. बियाणं बियाणं घरगुती.
यांना घरगुती.
बरं, तेवीसशे ऐंशी गेलेलं आहे माल. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो?
चोवीसशे पंच्याहत्तर.
चोवीसशे पंच्याहत्तर. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक सारखा माल आहे सगळा. पन्नास पंचावन्नची साईज आहे. कुठले हो? कुठले? तळेगाव. काय भाव गेले? सत्तावीसशे सहा. बरं, सत्तावीसशे सहा गेलेले. पावती बघू शकता. Two thousand seven hundred six rupees.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे. कुठले हो?
तळेगाव.
तळेगाव. काय भाव गेले?
सत्तावीस पंच्याहत्तर.
सत्तावीसशे पंच्याहत्तर गेलेले आहे. क्वालिटी बघू शकता, सत्तावीसशे पंच्याहत्तर आतापर्यंतचा हायेस्ट आहे, सत्तावीसशे पंच्याहत्तर. हा एकच माल आहे का? बर, सत्तावीसशे पाच गेलेला आहे हा, सत्तावीसशे पंच्याहत्तर गेलेला आहे.
एकच भाव गेले का अलग अलग?
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो? गोपाना. काय भाव गेला कांदा? तेवीसशे ऐंशी गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
साधंच घरगुती.
घरगुती. तेवीसशे ऐंशी. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले?
एकवीसशे एकावन्न.
एकवीसशे का?
एकावन्न.
एकवीसशे एक्कावन्न गेलेले. बियाणं हो?
पुन्हा आपल्या त्याच्या पंचगंगाचं आहे.
पंचगंगा. बरं, एकवीसशे एक्कावन्न.
भरकट आहे.
हा थोडा बुरका माल आहे, एकवीसशे एक्कावन्न. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो? शेलूपुरी. काय भाव गेला कांदा? तेवीसशे बावीस. बियाणं कोणतं होतं? घरगुती. तेवीसशे बावीस गेलेलं आहे. काय भाव गेला हो? साडे चोवीस. बरं, साडे चोवीसशे गेलेलं आहे आज. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो? काय भाव गेले? पंचवीसशे सोळा. हा काय भाव गेला?
पंचवीसशे बहात्तर.
पंचवीसशे बहात्तर. बरं, एकच माल आहे का? कुठले?
पचाळे.
पचाळी. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. पंचावन्न साठ साईज आहे सगळी गाडीत. काय भाव गेले हो? पंचवीसशे सत्तावन्न. कुठले? कातरणी. बरं, पंचवीसशे सत्तावन्न. बियाणं घरचं. बरं, पंचवीसशे सत्तावन्न गेलेले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो?
चोवीस बावन्न.
कुठले? कोलटेक.
कोलटे पाटा.
बरं, काय भाव गेले?
चोवीस बावन्न.
चोवीसशे बावन्न. बरं, बियाणं
घेण घरगुती.
घरगुती. ओके. लाल कांदा आहे, एक सारखा माल आहे सर्व गाडीत. काय भाव गेले हो? चोवीसशे अठ्ठ्याऐंशी. कुठले? रेडगाव. चोवीसशे अठ्ठ्याऐंशी. आपले काय भाव गेले हो?
बावीसशे पंच्याहत्तर.
बावीसशे पंच्याहत्तर. कुठले? सावरगाव. बरं, गेली गोल्टी?
सोळाशे.
सोळाशे. बर, कांदा आहे. कुठले हो? मालसाने. काय भाव गेले? तेवीसशे तीस. बरं, तेवीसशे तीस गेलेले. पावती बघू शकता, two thousand three hundred thirty rupees per quintal. लाल कांदा आहे. कुठले हो? उर्दू. काय भाव गेले? तेवीसशे सत्तर. बरं, लाल कांदा आहे. काय भाव गेले हो? चोवीसशे सोळा. बरं, चोवीसशे सोळा गेलेले. लाल कांदा आहे. काय भाव गेलो?
साडे तेवीसशे.
साडे तेवीसशे. तेवीसशे एक्कावन्न गेलेले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? तेवीसशे सत्तर. बरं, तेवीसशे सत्तर. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो? काय भाव राहिले?
तेवीसशे एकसष्ट. कुठले? शिंदे बाळा. लाल कांदा आहे.
चोवीस काय गेली?
चोवीसशे
चोवीसशे काय सव्वीस. चोवीस सव्वीस.
चोवीसशे सव्वीस. बरं, कुठले? पुरी. चोवीसशे सव्वीस. नमस्कार. लाल कांदा आहे. कुठले? शिंदे. काय भाव गेले? पंचवीसशे शहात्तर. पंचवीसशे शहात्तर. बियाणं कोणतं होतं हो? घरगुती. बरं, पंचवीसशे शहात्तर गेलेले आज. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? चोवीसशे ब्याण्णव. बर. गोल्टी काय भाव गेली? गोल्टी सोळाशे. बर.